वाईट काम सहज करता येतं, पण चांगलं करण्याकरता जीवाची बाजी लावावी लागते.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
कैवल्याचा पुतळा, साधकाचा मायबाप, चिंतकाचा चिंतामणी, ज्ञानियांचा राजा, योग्यांची माऊली. बघा आता कसं प्रगट झालं. प्रत्येक शब्दातून एक एक शोभा प्रगट झाली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर भगवान आणि निज ज्ञानाची, आत्मज्ञानाची, ब्रह्मज्ञानाची महाराष्ट्रामध्ये पाणपोई उघडली. किती सुंदर स्वयंपाक केला तरी पाणी लागतंच, कारण पाणी हे जीवन आहे. जीवनाकरता जीवन पाणी, गोड शब्द आहे. अन्नाशिवाय राहू शकतो पण पाण्याशिवाय नाही, असं हे जीवन. ज्ञानेश्वरी हा जीवनदायी ग्रंथ आहे. सामान्य माणसाला जीवन देणारा ग्रंथ आहे. लक्षात ठेवा की जगण्याकरता जसं पाणी लागतं तसं सुख समाधानाकरता अध्यात्मज्ञान लागतंच, देवाची भक्ती लागतेच. ते खऱ्या अर्थाने जीवन आहे. औषध जरी दिलं तरी व्हिटॅमिन द्यावंच लागतं. व्हिटॅमिन औषध नाही, पण व्हिटॅमिन शक्ती देतं. तसं संत वाङ्मय हे जीवाला व्हायटॅमिन्स आहेत. सर्व तऱ्हेची शक्ती त्यांनी प्राप्त होते. आध्यात्मिक जीवन उकलतं आणि संसाराला तोंड देण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. साधा नाही संसार, मी काय सांगायला पाहिजे का? हजारोच्या संख्येने रोज येत आहे, सगळे संसारिकच आहेत, कोणी याच्यातला संन्याशी ब्रह्मचारी नाही. आणि एकही याच्यात असा नाही की ज्यांनी संसारामध्ये चटकेन फटके खाल्ले नाहीत.
माझ्या सकट. असं काही अहो मी काही काही संन्यासी ब्रह्मचारी आहे का? बायकोला सोडून दिले का? रोज बरोबर घेऊन येतोय. हा नाही काय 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 त्यात तुम्हाला एवढं हसण्यासारखं काय झालं? बरोबर आहे ना, माझी बायको येते तरी प्रवचनाला, कोणाची येत असेल नसेल कोण तो विनोदाचा भाग सोडून द्या. महत्वाचा भाग असा आहे की संसार असा आहे, कुणाला नाही, कुणाला नाही. अरे संन्याशी ब्रह्मचारी आहे तेही सुटले नाहीत तर आपण तर जाऊ द्या. पण मला एक आयुष्यात अनुभव सांगावा असा वाटतो. संसाराची व्याख्या करताना महाराज म्हणाले, नाना संसार आडवी हे क्रमयोग वाट बरवी, जोडलीसे मदैक्य गावी पेठी झालीसे. संसाराची व्याख्या कळली का? जो अडवतो तो संसार. आणि एकदा नाही, नाना तऱ्हेनी. काय आता रोजचं दिवस बघा, मी रोज बघतोय काही नाही काहीतरी डोळे उघडले की सुरूच झाली अडचण. आज काय पाण्याची मोटरच बिघडली, आज काय लिफ्टच गेली, आज काय दूधच आलं नाही, आज काय पेपरच आला नाही, आज काय भाजीच, अरे काय नाना, बरं का, नाना संसार आडवी, एक नाही पावलो पावली अडवतो तो संसार. पण एक आहे, ज्ञानोबा तुकोबाचं वाङ्मय, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा बोध, या सर्वांना सामोरं जाण्याची ताकद प्राप्त होते. आणखीन काय पाहिजे, आणखीन काय पाहिजे दुसरं? बरं का, अडचणी तर येणार येणारच. कुणाला नाही अडचणी आल्या? रामाला आल्या. रामाला तर खूपच बिचारायला, सर्वांचं ऐकत होता. जी माणसं सर्वांचं ऐकतात ना ते जास्ती अडचणीत येतात. याचंही बरोबर, त्याचंही बरोबर, त्याचंही बरोबर, त्याचंही बरोबर, त्याचंही बरोबर, असं बरोबर बरोबर करता करता तोच संपून जातो. मी एक गोष्ट वाचली होती मोठी गमतीची, फार सुंदर गोष्ट आहे. एका चित्रकाराने सुंदर चित्र काढलं, अतिशय सुंदर चित्र काढलं, इतकं सुंदर चित्र की ज्या चित्राला मर्यादा नाही, इतकं सुंदर. पण जरा सर्वांचा ऐकणारा होता. त्याने तिथे एक चव्हाट्यावर चित्र ठेवलं आणि खाली लिहिलं की प्रत्येकाला जर याच्यात काही सुधारणा वाटेल तर करा.
तो एका तासाने आला, तिचे चित्रच नव्हतं, फक्त रेगोट्या होत्या. कारण कोणाला लांब नाक लांब वाटलं त्याने आकूड केलं, पुढच्याला वाटलं हे बरोबर नाही हे केलं, मग कोणी कान शिल्लक नाही. तो एका तासाने आला, चित्रच नव्हतं, विचित्र झालं होतं. लक्षात घ्या, जीवनामध्ये जो सतत अडवतो तो संसार, पावलो पावली अडचणीच. सज्जन असू दे, दुर्जन असू दे, चांगला असू दे, वाईट असू दे, जो म्हणेल मला अडचण नाही तो जिवंतच नाही. जिवंतपणा म्हटल्यानंतर अडी अडचणी येतात. चांगलं काम करायला जाताना सुद्धा उलट जास्ती, वाईट काम करायला अडचण नाही. उदाहरण सांगू का, एखाद्याला गोळी झाडायची असेल तर लंबून झाडता येते, पण त्याला वाचा लक्षात ठेवा, वाईट काम सहज करता येतं, पण चांगलं करण्याकरता जीवाची बाजी लावावी लागते. ज्ञानेश्वर महाराजांनी जीवाची बाजी लावली आणि ज्ञानेश्वरी प्रगट झाली, सर्व विरोध सहन करून. आणि त्याच्यातला गणपती आज सोळा दिवस चालू आहे. फक्त दोनच ओव्या सांगितल्या, हळूहळू जाऊ द्या, काय आपल्याला तरी कुठे काय घाई आहे. मला काही संपवाय बिंपवायची घाई नसते, हे एवढं संपवायचंय, हे एवढं करायचंय नाही आहे. मला एकच कळतं, आनंद लुटावा. हा एक महिना आपण गणपती बाप्पाच्या सहवासात ज्ञानोबारायाच्या आधाराने कटावर कर ठेवलेली विठ्ठल मूर्ती आपल्या पाठीशी उभी आहे. या सर्वांच्या आधाराने एक तास का होईना रोजचा आनंद भोगून जावा. ते विद्वत्ता ज्ञान ते अजून मलाच कळलं नाही तर तुम्हाला काय सांगू. पण इथे गणपती मांडताना असा मांडला त्यांनी सुंदर गणपती. काल आपल्या पुरुषार्थ चालले होते की हे वेद वाङ्मयाचा अभ्यास केल्यानंतर ही वेद मूर्ती आहे. काल दोन मुद्दे मांडले, पौरुषीय का पौरुषीय. लक्षात ठेवा, काल काय सांगितलं, वेद पौरुषीय आहेत का वेद अपौरुषीय आहेत? दोन मत आहेत, दोन प्रवाह आहेत आपल्या वाङ्मयामध्ये, शास्त्रामध्येच. काही पौरुषीय म्हणतात, काही अपौरुषीय म्हणतात. पौरुषीय का म्हणतात तर प्रत्येक वेदाच्या रुचीच्या खाली ज्या ज्या रुचीने ऋषीने ती रुची केली आहे त्याचं नाव आहे. अपौरुषीय का म्हणतात तर त्याचा अर्थ असा आहे की ते ऋषी म्हणाले आम्ही केलं नाही, आम्हाला स्फुरलं, आणि स्फुरलं म्हणून अपौरुषीय.
मी केलं तर कर्तृत्व माझ्याकडे आहे, पण स्फुरलं तर तिथे माझं अस्तित्व संपलेलं असतं आणि परमात्मा तिथे उरलेला असतो. म्हणून अपौरुषीय. मग आपल्याला पुढे जाऊन सांगितलं, पण ह्या चारी वेदाचा अधिकार सर्वसामान्य माणसाला नाही. साडेसातशे वर्षापूर्वी मराठी भाषेमध्ये वेद निर्माण झाला आणि त्याचं नाव ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा असं म्हणत नाहीत मी लिहिलं, मला माझ्या गुरुने सुचवलं, माझ्या देवाने मला सुचवलं, मला स्फुरलं. म्हणून ज्ञानेश्वरी सुद्धा मराठी भाषेतला सर्वांना अधिकार असलेला वेद आहे आणि म्हणून तो सर्वमान्य आहे. वेदाची, मूळ वेदाची प्रवचनं इथे बायकांनी ऐकायला अधिकार नव्हता, येऊच शकल्या नसता बायका, बरं का. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य एवढ्यांनाच अधिकार होता. स्त्री, शूद्र, अंत्यज जन नाही. इतका समाजही जमला नसता. मी मागे एक विधान केलं होतं बघा, क्रांती काय केली माहिती आहे का तुम्हाला? देवळातली प्रवचनं चंद्रभागेच्या वाळवंटात आणली, हीच क्रांती. हा वेद कसा आहे कळलं का तुम्हाला? देवळातली प्रवचन शब्दाचा अर्थ काय? एक काळ असा होता की देवळात कुणी जायचं आणि कुणी जायचं नाही. मग जेवढे देवळात जात होते तेवढेच ऐकत होते. देवळातच जाणार नाही तर ऐकणार कुठून? मग आमचे संत मोठे हुशार, ते म्हणले आपण असं करू, देवळातलं कीर्तन चंद्रभागेच्या वाळवंटात आणू. आता वाळवंटात चाललेलं कीर्तन, पटांगणात चाललेलं कीर्तन कोणी ऐकावं? कोणी ऐकू नाही. या सर्वांनी या, हीच केलेली क्रांती आहे. म्हणून आजचं माझं प्रवचन गणेश क्रीडाला चालू आहे. गणेश क्रीडाला प्रवचन नाही तर येतोच कोण, तर एवढी जागेची गरज काय? लहानसं देऊळ, त्याच्यामध्ये पाच पंचवीस माणसं, निम्म्यानं ऐकत ऐकायलाच येत नाही अशी. शेवटचा काळ कसा तरी वाती वळत वळत आमच्या सुनेला दिवस गेले बरं का. आता काय कपाळन काय. आता इथे मला कौतुक वाटतं, मी मी अगदी काल सुद्धा आमचा गाडीत विषय झाला की इतकी पिनड्रॉप सायलन्स असते आणि माणसं एक चित्ताने इतके ऐकत असतात, इकडचे इकडे सुद्धा कोणी बघत नाही. याचे उपकार किंवा याचं कौतुक बाबा महाराजाच्या ओट्यात घालू नका. घालायचं असेल तर ज्ञानोबा तुकोबाला दंडवत घाला. ही क्रांती त्यांची आहे की लाखानी समाज आज कीर्तन प्रवचनाला येऊ लागला आणि ज्ञानवान होऊ जाऊ लागला. देवळातच जायचं नाही तर ज्ञान ऐकायचं नाही, आणि ज्ञान ऐकल्याशिवाय ज्ञानी होता येत नाही, हेही तितकं सत्य आहे. म्हणून खेळ मांडी याला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, क्रोधाभिमाने केली पावटणी आणि एक एक लागतील पायी रे, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. हे का सांगतोय, विषय सोडून सांगत नाही, वेदावर निरूपण चाललंय. मग त्या वेदाची फलश्रुती काल मी सांगितली. हे एवढं करून काय तर पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. पुन्हा रिपीट करत नाही. धर्माच्या आधाराने अर्थ, धर्माच्या आधाराने काम, मोक्ष प्राप्त होतो. बरं का, ही एक लिंक लक्षात ठेवा. म्हणजे कोणतंही कार्य करत असताना मर्यादा ही असायलाच पाहिजे. वेदाने ती मर्यादा घालून दिली. एखादा दृष्टांत देतो आणि पुढे चालतो. आज पुण्यातल्या नामांकित पेढीमध्ये गेला तुम्ही, हिऱ्याचे हार होते लाख दोन लाखाचे, सोन्याचे होते, चांदी, सुंदर सुंदर हार होते बरं का. मोठ्याची बाई गेली, या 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 बाई या, काय अहो तो हार बघू, अहो बघू की, अहो आपलंच दुकान आहे, अहो नुसतं बघता काय बाई, घालून बघा. मग लगेच घातलं बितलं, आरसा दाखवला, बरं येते. तो म्हणला बाई काउंटरवर थांबून जा. सौजन्याची भाषा. मोठ्या लोकांना कसं म्हणायचं, तुम्ही बिल चुकतं करा जरा काउंटरवर. माझं म्हणणं कळलं का? अरे त्यांनी मोठेपणाने घाला म्हटलं म्हणजे काय घरी घेऊन जायला घाला म्हटलं का? आणि घरी न्यायचं असेल हा घालून गेला तर मर्यादा उल्लंघन केली तुम्ही. माझं म्हणणं लक्षात घ्या, कोणती गोष्ट मर्यादा आहे. दुकानात गेल्यानंतर तो साडी अंगावर टाकतो किंवा सफारीचा सूट, काय साहेब चांगला दिसतोय, बरं चांगला येतो ते घेऊन जातो. अरे वा, लक्षात ठेवा, बोलण्याला मर्यादा आहे. म्हणून एक नेहमी सांगत असतो, आपल्याला आपलं जीवन सुखी करायचं असेल, संसारिकाकरता राम आदर्श आहे आणि अध्यात्माकरता कृष्ण आदर्श आहे. हे विसरू नका. संसारिक माणसांनी कृष्णाकडे बघू नये, गोंधळ झाल्याशिवाय राहणार. म्हणून आमच्या मंत्रात दोन्ही आहेत, राम कृष्ण आणि हरी. राम मर्यादा पुरुषोत्तम, म्हणजे मर्यादा पाहिजे ना. मर्यादा म्हणजे काय? अर्थ असावा पण भ्रष्टाचारातून नसावा, धर्माला धरून असावा. कामाचा उपभोग घ्यावा पण वाम मार्गाने नाही, जिच्याशी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलंय तिच्याशी. धर्माला धरून अर्थ, धर्माला धरून काम, आणि हे दोन धर्म अधिष्ठित असल्यानंतर मोक्षाचा प्रश्न येत नाही. म्हणून आपल्या संसारिकांच्या समोर राम आदर्श असावा. पण एक आहे, अध्यात्म कळायचं असेल तर ते शेवटी कृष्णाकडे गेल्याशिवाय कळत नाही, हेही तितकंच सत्य आहे. मला तुम्ही सांगा, सगळी जाणती मंडळी आहेत पुण्यातली, रामाने एक तरी प्रवचन केलंय का? रामाने प्रवचन ऐकली आणि ज्याने कुणाचं ऐकलं नाही आणि सर्वांना ऐकायला लावलं तो कृष्ण आहे का नाही? आहे का? तुम्ही कधी मला सांगा की बुवा रामाने योग वासिष्ठ ऐकला, सांगितला, वडिलाचं ऐकलं, कौशल्याचं ऐकलं, कैकईचं ऐकलं, धोब्याचं, यांनी कुणाचं ऐकलं ते तरी सांगा मला. एकाचही ऐकलं नाही, पण एक वैशिष्ट्य आहे, सर्वांना ऐकायला लावलं. आणि मला एक कृष्ण अवतारातलं वैशिष्ट्य वाटतं, जरा थोडा तरी कृष्णाचा उल्लेख करावा ना, अगदीच त्याला न डावटा पुढे कसं जायचं. अहो दोन वर्ष सांगितलंय ना, अजून एक वर्षाचा राहिलाय, तर पुढच्या वर्षी सांगू ना काय त्याच्यात काय. पण यंदा या आमच्या सगळ्या मंडळींची इच्छा होती गणपती, पण गणपती मस्त चालू आहे तुफानमध्ये, म्हणजे त्याच्याबद्दलही काही प्रश्न नाही आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं वाङ्मयच असं आहे की ज्या ज्या अंगाने बघावं ते ते साधे या विठ्ठला. कोणचंही वर्णन बघा, मोठं कौतुकाचं आहे. मग आता मला सांगा इथे काय आहे? अर्थ धर्माला धरून, काम धर्माला अनुकूल असेल तसा मोक्ष येतो, जास्ती आता वाढवत नाही. पुढे म्हणाले महाराज, सुवेश, ती मूर्ती कशी आहे? सुवेश, सुंदर वेश, याच्याबद्दल बोललोय मी. माणसाचा वेश कसा असावा? सुंदर असावा.
सकाळी आपण एखादा आपला जवळचा मित्र आला किंवा कोणी आलं आणि बाथरूममध्ये असल्यानंतर अरे आलो रे, not presentable. काय बसून ठेव, not presentable. मग प्रेझेंटेबल काय? लगेच कपडे बिपडे घातले, जरा भांग बिंग पाडला, अरे यायचं ना, अरे काय म्हणला की यायचं यायचं म्हणजे काय, नुसतं गंजी फ्रॉक होतो तो बरं दिसतं काय म्हणले. I was not presentable. लक्षात ठेवा, माणसानी एकमेकापुढे जाताना सुद्धा प्रेझेंटेबल असावं. आणि प्रेझेंटेबल असलं म्हणजे प्लेझेंट असतं बरं का. प्रेझेंटेबल असेल आणि प्लेझेंट दोन्ही कॉम्बिनेशन आहे. कसं असावं? सुवेश, सुंदर वेश, माणसाला बघून आनंद वाटावा, हे आवश्यक आहे. तसं देवाला सजवतात ही कल्पनाच त्याच्यातली आहे की त्या देवाला बघितल्यानंतर माणसांना कसं वाटावं, अहो काय मूर्ती सजवली आहे, काय सुंदर, काय सुंदर, काय सुंदर. जरा पुढे सरू. वर्ण वपू निर्दोष, स्वर आणि व्यंजन मिळून वर्ण. कसा आहे? स्वर आहे, व्यंजन आहे. निर्दोष वर्ण वपू, दोषरहित अक्षर. काय आहे ह्या वेदाची अक्षर कशी आहेत? दोषरहित. दोषरहित असल्या कारणाने त्याच्यामध्ये बदल करता येत नाही. एखाद्या मोठ्या साहेबांनी आपल्याला लेटर डिक्टेट केल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा सुधारणा करायची नसते. कारण का? मुख्य ऑथॉरिटीने ते दिलेलं आहे, पुन्हा सुधारणा करायची काही कारण नाही. तसं वेद वाङ्मयामध्ये निर्दोष वर्णवपू, ते निर्दोष आहेत. तुम्हाला मला त्याच्यामध्ये काहीही फरक करायची आवश्यकता. म्हणून गंमत सांगतो, हे वेद आहे तसे का टिकले? तर ते कंठस्थ केले लोकांनी. म्हणजे वडिलांनी आपल्या मुलाकडून पाठ करून घेतलं समोर बसून, त्यामुळे चुका होण्याची काही गरज. हा, कंठस्थ. अनुस्वार म्हणजे कसा उच्चार करायला पाहिजे, अमका कसा दीर्घ उच्चार कसा, ऱ्हस्व उच्चार कसा, बरं का, हे उच्चार करून घेतले, त्यामुळे आहे तसे राहिले. आता ज्ञानेश्वरीचं काय झालं? साडेसातशे वर्षापूर्वी लिहिली गेली, पण त्या ज्ञानेश्वरीमध्ये माणसाने कॉपी करून घेण्यामध्ये उलटसुलट घडलं. कुठे काना राहिला, कुठे मात्रा राहिली, आता टाईप आले त्याच्यावरची वरचंच उडलं, कानाच उडला, असं.